तर विद्यार्थ्यांकडे मी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचे तुमच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत आणि सर्वांनीच त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे वीस पेजेसचे पी डी एफ आपण नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत आलेल्या सर्व पदासाठी अतिशय महत्त्वाचे असणारे तयार केलेले आहे. वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. ही किंमत न लवकरच वाढणार आहे. जर इच्छुक विद्यार्थी असाल तुम्ही घेण्यासाठी तर काय करायचं आहे, लगेच लगेच ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्हाला आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे काय, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचा असतो. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे की रायनोस्कोप हे कशाचे परीक्षण करण्याचे उपकरण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये डोळे, नाक, कान किंवा घसा. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन, नाक या अवयवाचे परीक्षण करण्याचे एक उपकरण म्हणजे विद्यार्थ्यांनो रायनोस्कोप असलेले लक्षात येते. प्रश्न दुसरा पाहूया. कोणत्या ग्रुपचे रक्त एखाद्या व्यक्तीमध्ये असेल तर ती व्यक्ती कोणाचेही रक्त स्वीकारू शकते, असा रक्तगट कोणता आहे? कोणता आहे? A B plus, A plus, B plus किंवा सी प्लस. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये जर ए बी प्लस हा रक्तगट असेल तर ते इतर कुणाचेही रक्त स्वीकारू शकतो हे लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. तर विचारलेलं असं आहे की ए बी प्लस रक्तगट असणारे भारतामध्ये एकूण किती टक्के लोक किंवा नागरिक आढळतात ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता रक्तगट? ए बी प्लस हा रक्तगट. चार टक्के, पाच टक्के, सहा टक्के किंवा दोन टक्के. तर भारतातील सरासरी दोन टक्के लोकांमध्ये ए बी प्लस रक्तगट आढळतो, जो की इतर कोणाचेही रक्तगट असलेले स्वीकारू शकतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. चौथ्या प्रश्नात आपल्याला विचारलेलं की महाराष्ट्र राज्याची सीमा सर्वात कमी कोणत्या राज्याला जुळते किंवा कोणत्या राज्याला लागून आहे? सर्वात कमी आंध्र प्रदेश, गुजरात, गोवा किंवा मध्य प्रदेश. तर सर्वात कमी म्हटलं तर गोवा या राज्याला भारत आपल्या महाराष्ट्र राज्याची विद्यार्थ्यांनो सीमा जुळलेली लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा की अन्नाचे पचन करणे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे, जे की अन्नाचे पचन करते? यकृत, हृदय, जठर किंवा मूत्रपिंड. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर किती? तीन. म्हणजेच जठर जे आहे अन्नाचे पचन करण्याचे कार्य शरीरामध्ये या ठिकाणी पार पाडत असते. सहावा प्रश्न, सिमला करार या दरम्यान भारताचे पंतप्रधान कोणते व्यक्ती होते ते सांगायचं आहे. सिमला करारादरम्यान जे आहे विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे इंदिरा गांधी, पंडित नेहरू, राजीव गांधी किंवा या ठिकाणी मनमोहन सिंग. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. इंदिरा गांधी यांनी सिमला करार जेव्हा झालेला होता त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान असलेले व्यक्ती होते. भारत पाकिस्तानमध्ये सिमला करार झालेला आहे. ड्रीम स्टोन असे खालीलपैकी कोणत्या स्मारकास संबोधतात ते आपल्याला सांगायचं आहे. ड्रीम स्टोन तर ताजमहालाला म्हणतात का, पंचमहाल, चार मिनार किंवा गोल घुमट? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. पंचमहलाला जे आहे ड्रीम स्टोन असे संबोधले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न आठव्या क्रमांकाचा. तर असा आहे की बॅरोमीटर हे उपकरण काय मोजण्यासाठी वापरले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. बॅरोमीटर हे उपकरण हवेचा वेग, उंची, डेसिबल किंवा वायूचा दाब. तर वायूचा दाब मोजण्यासाठी जे आहे बॅरोमीटर हे उपकरण वापरले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. नवव्या प्रश्नात सांगायचं विचारलेलं आहे की जागतिक रेड क्रॉस दिन जो आहे कोणत्या दिवशी साजरा होत असतो? जागतिक रेड क्रॉस दिवस विचारलेला, पाच मे, चार मे, आठ मे किंवा नऊ मे. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. आठ मे या दिवशी रेड क्रॉस, जागतिक रेड क्रॉस दिवस हा साजरा केला जात असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न दहावा की कोणते स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोणता जिल्हा आहे तो की व्याघ्र राजधानी म्हणून ओळखला जात असतो? गडचिरोली, नंदुरबार, चंद्रपूर किंवा नागपूर. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तीन, चंद्रपूर जिल्ह्याला व्याघ्र राजधानी असे संबोधले जाते हे आपल्याला कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. अकराव्या प्रश्नात विचारलेलं आहे की मानवी शरीरामध्ये साठवले न जाणारे जीवनसत्व कोणते आहे? जे की विद्यार्थ्यांनो जीवनसत्व शरीरामध्ये साठवले जात नाही. साठवले जात नाही म्हणजेच काय की तीन महिन्याच्या वर साठवले जाऊ शकत नाही. जर तीन महिन्याच्या आत तुम्ही ते जीवनसत्व मिळणारे भाल पल पालेभाज्या असो किंवा फळ असो जर नाही खाले तर ते जीवनसत्वाची कमतरता शरीरामध्ये निर्माण होते. अ जीवनसत्व आहे का, ब आहे का, क किंवा सी? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. सी जीवनसत्व जे आहे शरीरामध्ये एकमात्र असे आहे जे की साठवले जात नाही. प्रश्न बारावा, दुधाचे दही होणे यास खालीलपैकी कोणता बदल म्हणतात ते सांगायचं आहे. तो बदल का आहे, रासायनिक आहे का, भौतिक आहे का, नैसर्गिक आहे का? या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणताही नाही. तर दुधाचे दही होणे हा जो बदल आहे तो नैसर्गिक बदल यामध्ये मोडतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यामध्ये द्राक्ष संशोधन केंद्र आहे, सर्वांनाच माहित आहे. तर कोणत्या ठिकाणी नेमके आहे ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये द्राक्ष संशोधन केंद्र बारामती, हडपसर, मांजरी किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, मांजरी या ठिकाणी या ठिकाणी पुणे जिल्ह्यात द्राक्ष संशोधन केंद्र स्थित आहे हे कळते.
प्रश्न कव्हर करूया चौदावा, भारत, चीन, भूतान या सर्वांच्या सीमेला काय म्हणतात, कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला प्रश्नामध्ये सांगायचं आहे. देश तीन आहेत, भारत, चीन, भूतान. तर ट्राय जंक्शन म्हणतात का, जंक्शन प्राइज, क्राय जंक्शन किंवा वरील नाही. तर भारत, चीन, भूतान या तिघांच्याही सीमेला ट्राय जंक्शन असे संबोधले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न असा आहे पंधरावा की पांझरा धरण हे विचारलेलं की भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. पांझरा धरण हे तर महाराष्ट्र, गुजरात, पंजाब किंवा या ठिकाणी राजस्थान. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये पांझरा धरण स्थित असलेले लक्षात येते हे सर्वांना कळते. आता जर पाहिलं की पांझरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे तर या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला पांझरा धरण हे असलेले लक्षात येते. प्रश्न सव्वीस सोळावा, भारतामध्ये सर्वात खोल बंदर खालीलपैकी कोणते आहे? लांब नाही, मोठे नाही, सर्वात खोल बंदर विचारलेला आहे की कोणता आहे? विशाखापट्टणम, मुंबई, चेन्नई किंवा तमिळनाडू. तर विशाखापट्टणम हे जे बंदर आहे सर्वात खोल असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. सतराव्या प्रश्नात विचारलेलं की व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट कोणत्या व्यक्तींनी रद्द केलेला होता, ती व्यक्ती सांगायचं आहे. ऍक्टचं नाव लक्षात घ्या, व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना आपल्याला Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा लॉर्ड मेयो. तर रद्द केलेला व्यक्ती तर आहे लॉर्ड रिपन, यांनी या ठिकाणी व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट रद्द केलेला होता. प्रश्न अठरावा की रमाबाई इंग्लंडला गेल्यानंतर त्या कोणत्या धर्माकडे आकर्षित झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी तो धर्म स्वीकारला पण आहे, असा कोणता धर्म आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर वर्षही कव्हर करूया. ख्रिश्चन धर्म आहे का, मुस्लिम, बौद्ध किंवा वरीलपैकी नाही. तर पंडिता रमाबाई यांनी जे आहे इंग्लंडला गेल्या, त्यानंतर विद्यार्थ्यांनो त्यांनी ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित झालेल्या होत्या आणि एक वर्ष होतं अठराशे त्र्याऐंशी, अठराशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता हे लक्षात येते. एकोणीसाव्या प्रश्नात विचारलेलं की अनेक ग्रंथ इंग्रजीतून लिहिणारे खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ज्यांनी आपले जे ग्रंथ आहेत अनेक इंग्रजीमधून लिहिणारे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. स्पेशली लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी किंवा बाळशास्त्री जांभेकर. ऑप्शन क्रमांक चार बाळशास्त्री जांभेकर हे इंग्रजीतून अनेक ग्रंथ लिहिणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. विसाव्या प्रश्नात सांगायचं की मानवी क्षेत्रातील सॉरी मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे सरासरी आयुष्यमान किती दिवसाचे असते? लाल रक्तपेशींचे तर एकशे तीस, एकशे वीस, दोनशे किंवा एकशे पन्नास. ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, एकशे वीस दिवसाचे सरासरी आयुष्यमान लाल रक्तपेशीचे असते हे लक्षात येते.
प्रश्न एकविसावा, शरीराचा तोल सांभाळण्याचे कार्य खालीलपैकी कोणामार्फत केले जात असते ते सांगायचं आहे. तोल जो आपण सांभाळला जात असतो शरीराचा, तो कोण सांभाळत असतो? लहान मेंदू, चेतातंतू, मोठा बे मोठा मेंदू किंवा ठिकाणी वरील नाही. तर लहान मेंदू जो आहे शरीराचे तोल सांभाळण्याचे कार्य पार पाडत असतो. बावीसावा प्रश्न असा आहे, केरळ राज्यामध्ये कोणत्या फळाचे उत्पादन सर्वात जास्त होते ते आपल्याला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर येत पण असेल. विचारलेलं आहे की केरळ या राज्यामध्ये कोणते फळाचे उत्पादन होते सर्वात जास्त? आंबा, नारळ, फणस किंवा पेरू. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. नारळाचे उत्पादन केरळ राज्यामध्ये इतरांपेक्षा सर्वात जास्त होते ते लक्षात येते. प्रश्न तेविसावा असा आहे की राज्याचा द्वितीय नागरिक म्हणून कोणत्या व्यक्तीला ओळखले जात असते ते सांगायचं आहे. राज्याचा द्वितीय नागरिक असे कोणास म्हणतात? तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी मुख्यमंत्री, राज्यपाल, वनमंत्री किंवा या ठिकाणी आरोग्यमंत्री. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. मुख्यमंत्री यांना जे आहे राज्याचे द्वितीय नागरिक असे संबोधले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी चोवीसावा, क्रीडा प्रशिक्षण क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणता पुरस्कार प्रदान केला जात असतो? क्षेत्र आहे क्रीडा प्रशिक्षण, तर द्रोणाचार्य, ध्यानचंद, ग्रॅमी किंवा भारतरत्न पुरस्कार. ऑप्शन क्रमांक एक द्रोणाचार्य पुरस्कार जो आहे क्रीडा प्रशिक्षण क्षेत्रामध्ये दिला जात असतो हे दिसते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. पंचवीसावा प्रश्नात असं आहे, भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल एकवीस, आर्टिकल एकवीस एवढं लक्षात घ्या, कशाशी संबंधित आहे ते सांगायचं आहे. संपत्तीचा हक्क, धर्म स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य किंवा वरील नाही. तर आर्टिकल एकवीस हे व्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित असलेले आपल्याला राज्यघटनेमध्ये लक्षात येते. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. सॉरी, प्रश्नात विचारलेला आहे की भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल चौऱ्याहत्तर, आता या ठिकाणी आर्टिकल चौऱ्याहत्तर विचारलेला आहे, कशाशी संबंधित येते? मंत्रिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा ठिकाणी पंतप्रधान. तर आर्टिकल चौऱ्याहत्तर म्हटलं तर या ठिकाणी मंत्रिमंडळाशी संबंधित असलेले आपल्या सर्वांना दिसते. कव्हर करूया सत्तावीसावा प्रश्न. प्रश्नात विचारलेलं की सेमिन सॉरी सेनापती बापट यांचे जन्मगाव खालीलपैकी कोणते आहे? व्यक्तींचं नाव लक्षात घ्या, त्याच्यानंतर आपण उत्तर कव्हर करूया. सेनापती बापट पंढरपूर, कागल, पोखर्णी किंवा पारनेर. तर सेनापती बापट यांचे जन्मगाव पारनेर हे आहे आपल्याला लक्षात येते. प्रश्न अठ्ठावीसावा असा आहे की हु वेर शूद्राज हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाला अर्पण केलेला होता? ग्रंथाचं नाव हु वेर शूद्राज आहे. महात्मा गांधी, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा पंडित नेहरू. तर महात्मा फुले यांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हु वेर शूद्राज हा ग्रंथ जो आहे तो अर्पण केलेला होता हे लक्षात येते.
तर विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो एकोणतीसाव्या प्रश्नामध्ये की संसदेचा प्रथम नागरिक किंवा भारताचा प्रथम नागरिक जरी म्हटलं तर कोणाला म्हणतात ते असं आपल्याला विचारलेलं आहे. पण स्पेशली इथं विचारलेलं आहे की संसदेचा, तर पंतप्रधान, सरन्यायाधीश, राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती. तर संसदेचा जरी म्हटलं किंवा भारताचा प्रथम नागरिक जरी म्हटलं तर कोणाला म्हणतात? राष्ट्रपती यांना म्हणतात, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसावा असा आहे की भारूड हा प्रसिद्ध रचना प्रकार कोणत्या संतांनी रूढ केलेला आहे ते सांगायचं आहे. भारूड हा रचना प्रकार किती प्रसिद्ध आहे ते सर्वांनाच माहीत आहे, पण कोण रूढ केला तेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज किंवा संत जनाबाई. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, संत एकनाथ महाराज यांनी भारूड हा रचना प्रकार जो आहे रूढ केलेला लक्षात येतो. अतिशय महत्त्वाची सूचना, पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे वीस पेजेसचे पी डी एफ आपण वन फोर नाईनमध्ये तयार केलेली आहे. हे पी डी एफ विद्यार्थ्यांना नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आलेले आहे त्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर सर्वप्रथम मिळून जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तो नक्कीच दाखवायचा असतो, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.